हा हॅलो, नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. मध्ये मी एक साडीची पूर्वतयारी कशी करावी जर आपल्याला कुठे फंक्शनला जायचं असेल तेव्हा किंवा काय, त्याचा मी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यावर मला बरेच कमेंट आले की मॅडम, ताई, साडी पूर्ण कशी नेसायची ते दाखवा आणि बारीक बारीक टिप्ससह. तर मला असं वाटलं की आता गौरी आहे, मला वेळ मिळाला नाही इतके दिवस गौरी गणपती सगळा सण असल्यामुळे, तर मला असं वाटलं उद्या गौरीचा हळदी कुंकू असतं तर बऱ्याच बायका साड्या नेसतात, लहान छोट्या छोट्या मुली पण साड्या नेसतात आणि अशा वेळेला जर मी दाखवलं आणि उद्या तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळाला तर तुम्हाला बरं म्हणजे साडी नेसायला बरं होईल, म्हणून मी आज हा व्हिडिओ करत आहे. हे बघा, आता हा पदर मी काढलेला आहे आणि पदराचा व्हिडिओ म्हणजे खास तुम्ही आपण साडीची तयारी कशी करायची हा खास पदराचा व्हिडिओ मी 20 ऑगस्टचा एक व्हिडिओ टाकला आहे. त्याच्यामध्ये मी साडीचा पदर कसा तयार करून ठेवायचा घाईच्या वेळी पटकन आपल्याला जायचं असतं त्यावेळेला, म्हणजे हे सगळं जर साडी तुमची नवीन असली आणि जर काठापदराची असली तर ती कडक असते आणि त्यावेळेला हे सगळं करणं शक्य नसतं. त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये मी नीट सगळं समजावून सांगितलं आहे कसं करायचं ते. तर त्या पद्धतीने हा पदर आता आपण काढलेला आहे. त्यात सांगितल्याप्रमाणे ही वरची प्लेट आहे, ही जी इथली प्लेट आहे ही किंचित थोडीशी मोठी ठेवायची म्हणजे आतले प्लेट दिसत नाहीत. हां, आता हे पदर मी तयार करून घेतलेला आहे. आता ही साडी नेसली आहे बघा, साडी नेसताना आपण पेटीकोट घातलाय. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे पेटीकोटची नाडी इथे इथे कुठेही बांधायची नाही, ही आपल्या उजव्या हाताच्या इथे पेटीकोटची नाडी बांधायची. आणि याचं कारण का की ह्याच्यावर आपला पदर येतो आणि जर तुम्हाला कधी पेटीकोट घट्ट झाला, कधी कधी असं होतं ना की आपण जेवण वगैरे केलं की आपली पेटीकोट खूप घट्ट होतो आणि आपल्याला असं वाटतं साडी थोडी सैल करावी, अशा वेळेला तुम्हाला इथे कुठेही असेल तर ते खूप घाण दिसतं, आपलं सगळं जे पिनअप केलेलं ते जातं. इथे असल्यामुळे आपला पदर वर करायचा, हा जो समजा हा साडीचा पदर आहे हा वर करायचा, हे इथे काढून इथे पेटीकोटची नाडी असते, हे बघा तुम्हाला नाडी दिसेल, ही नाडी तुम्हाला काय सैल करायची आहे, घट्ट करायची, ती तिथल्या तिथे करून टाकायची आणि परत तुम्ही बाकीची साडी खोचून परत पदर वर केला की झालं तुमचं. आणि थोडंफार काही मागे पुढे झालं तर ते पदर असल्यामुळे दिसत नाही, त्यामुळे पेटीकोटची नाडी इथे घ्यायची, ह्या साईडला घ्यायची. हे सगळं असं म्हणजे हे खोचून घ्यायचं सगळी साडी ही बघा ही इथपर्यंत सगळी आता साडी खोचलेली आहे. आणि हे जे टोक आहे हे व्यवस्थित बघायचं, असं खाली लोळलं नाही पाहिजे फरशीवर, असं हे टोक बाहेर नाही आलं पाहिजे. त्यामुळे ही साडी व्यवस्थित तुमची जेवढी उंची आहे त्याप्रमाणे तुम्ही खोचून घ्यायची. जर तुम्हाला बाहेर जायचं असेल आणि हील्स घालायचे असतील साडी नेसताना, म्हणजे साडी नेसून झाल्यावर तुम्ही बाहेर जाताना हील्स घालणार असाल, खूप म्हणजे हाय हील्स असतील तर तुम्ही आधी हील्स घालून घ्यायचे आणि मग त्याच्यावर साडी नेसायची. नाहीतर मग काय होतं की साडी खूप छान असते तुमची, सगळं व्यवस्थित असतं, पण तुम्ही साडी आधी नेसता तुमच्या मापाप्रमाणे आणि त्याच्यावर एवढे हाय हील्स घालता आणि मग ती साडी तुमची शॉर्ट दिसायला लागते. म्हणजे मग तुम्ही चालायला लागलं की ती अशी पटाक पटाक पायात येते. त्यामुळे आधी हील्स घालायचे आणि त्याचं माप घेऊन मग आपण ती साडी त्याच्या मापाप्रमाणे नेसायची. आता आपण बघूया, मी हा पदर इथे पिनअप करते आणि आता आपण बघूया इथले बॉर्डर कशी घ्यायची ती. हे बघा, आता मी पदर घेतलाय, पिनअप करून घेतलाय. तुम्हाला किती लांब पाहिजे, तुमची साडीची हे कशी आहे, म्हणजे साडी मोठी आहे छोटी आहे त्याप्रमाणे तुम्ही पदर काढा. काय काय साड्यांना निऱ्या कमी येतात, त्यामुळे निऱ्या अगदी कमी नाही आल्या पाहिजेत, साधारण एवढं तरी. साधारण ह्या पैठण्या वगैरे ज्या असतात ना ह्यांना म्हणजे भरपूर त्या मोठ्या साड्या असतात, त्यामुळे मी पदर व्यवस्थित मोठा काढून घेतला आहे. कारण जेव्हा आपण बॉर्डरवाल्या साड्या नेसतो ना त्याचा पदर असा थोडा मोठा असला ना तर छान दिसतं. आता हे पदर मी पिनअप करून घेतलं आहे. आता तो पदर मी इथे एक पिन लावली आहे, पण जेव्हा तुम्हाला असा पदर अख्खाच्या अख्खा राहिला पाहिजे त्यावेळेला तुम्ही इथे बघा, ह्या ब्लाऊजला इथे सुद्धा हा ब्लाऊज आहे ना, हा ब्लाऊजवर असा पदर घ्यायचा हे असं, आणि इथे पण एक पिन लावून घ्यायची. या इकडे बघा, आपला गळा जिथे असतो ना संपतो, हा इथे एक पिन लावून घ्यायची, कारण ती तुम्हाला कोणाला तरी लावायला सांगायला लागेल. म्हणजे पदर ना असाच्या असा मागच्या मागे ना असा ताठ राहतो. आता ही बॉर्डर कशी घ्यायची ह्याचे दोन प्रकार मी दाखवते. आता इथून ही बॉर्डर अख्खी आपण घेतली. आता एक तर तुम्ही कसं करू शकता, ही बॉर्डर आहे ना ह्याला इथे पिन लावू शकता, ही अशी घ्यायची. तुम्हाला जर खाली अजून पाहिजे असेल तर अशी घ्यायची आणि ह्या इथे छान पिन लावून टाकायची एक. हे बघा, इथे आतली आपली साडी आणि पेटीकोट पकडून पिन ह्याला लावून टाकायची. आता ही पिन लावली तुम्ही, हे बघा ही बॉर्डर तुमची झाली इथे अशी. त्याच्यानंतर हे जे हा जो भाग आहे ना हा, ह्याला थोडंसं असे इथे प्लेट येतात बघा, असे घेऊन इथे त्याला असं खोचून घ्यायचं. म्हणजे मग इथे असा येतं, इथे छोटे छोटे प्लेट येतात हे. हां, हे खोचून झालं की तुम्ही ह्याच्या निऱ्या करायच्या. आता निऱ्या करताना दुसरी एक गोष्ट मी परत सांगते की जर तुम्हाला साडीला असं हे असतं, अख्खेच्या अख्खे म्हणजे असे वेलबुट्टी असते कधी कधी, किंवा कधी कधी असे छोटे छोटे हे असतात, डिझाईन असतं, काहीतरी असतं, तर ते नेहमी अख्खं आलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, हे अख्खं आलं पाहिजे, असे हा पदर अख्खा आला पाहिजे. हा पदर तुमचा असा कुठेतरी झाल्यावर मग असा त्याच्यावर छोटासा असा असं नाही आलं पाहिजे, मग ते इथे खूप घाण दिसतं. त्यामुळे हा पदर तुमचा अख्खा आला पाहिजे. जर तुम्हाला इथून घेऊन जमत असेल तर घ्या, नाही तर एक हे बघा, हे असे हे घेतले आपण आता प्लेट. आता हा जो पदर आहे हा वरचे पदर नाही, सॉरी प्लेट, ही वरची प्लेट ही अख्खी आली पाहिजे, अशी कुठेतरी छोटी नाही आली पाहिजे अशी, म्हणजे नाही तर काही काही वेळेला कसं होतं अशी छोटी येते, मग ते आपण असं खोचतो तर ते चांगली नाही दिसत. ही प्लेट अख्खी आली पाहिजे. आता ही अख्खी आली, आता हे जेवढे आपण प्लेट घेतले आहेत त्या अशा अशा करायच्या, बरोबर त्याला खाली हे पडतं. आता जर साडी तुमची नवीन असेल ना तर तुम्हाला कोणाला तरी सांगायला लागेल, अशा प्लेट सगळ्या तुम्हाला हे हाताने अशा बसवून घ्यायला लागतील. अशा बसवून घेतल्या की त्या प्लेट बरोबर मग अशा छान राहतात. आता ही साडी आहे, ह्याला नेहमी इथे पिनअप करायचं. हे जे आहे या इथे, इथे आता जर असते, जरीला जर जरीमध्ये पटकन पिना जात नाही तर इथे करा तुम्ही. आपण आता इथे एक पिन लावून घेऊ. आणि पिना नेहमी आहेत ना ह्या अशा बोथट नाही घ्यायच्या, म्हणजे पुढे टोक त्याचं चांगलं असलं पाहिजे. आता इथे आपण हे बघा, ह्या इथे पदराला आपलं निऱ्यांना पिनअप करून घेतलं. हे बघा, आता ह्या निऱ्या आपल्या सगळ्या पिनअप झालेल्या आहेत. ह्याचं कारण काय इथे पिनअप करायचं तुम्हाला सांगते. जर तुम्ही चालता चालता तुमच्या एखादी निरी तुमच्या पायाखाली आली काही करताना वगैरे, असं होऊ शकतं ना की तुम्ही चालताय तर पटकन निऱ्या पायाखाली येतात, कारण आपण खूप वर साडी नेसत नाही. मग निरी पायाखाली आली तर एकच निरी ह्यातली ओढली जाते. आता ह्याच्यात तुम्ही कितीही ओढलं तरी ह्या सगळ्या निऱ्या सारख्या राहणार आहेत. प्लेट बघा सारख्या राहणार आहेत, ह्या कुठेही किती ओढली गेली ना तरी खालीवर होणार नाही. त्यामुळे इथे असं पिनअप करून घ्यायचं आणि मग ही साडी तुम्ही मग ही साडी तुम्ही जेवढी तुमची उंची आहे काय आहे ते खालपर्यंत दिसतंय ना, हां, ही आतमध्ये अशी तुम्ही घालून खोचून घ्यायची. आता हे बघा, ही बॉर्डर व्यवस्थित आली तुमची. त्याच्यानंतर हे बघा, दिसतंय ना तुम्हाला, हे आपण इथे पिन लावल्यामुळे ही बॉर्डर अख्खीच्या अख्खी आली. त्याच्यानंतर ही बॉर्डर बघा मागणं, ही अशी इथून येऊन ही इथे येऊन ही इथे अशी अख्खी बॉर्डर आलेली आहे. म्हणजे कुठेही त्याला घडी पडली नाही किंवा काही झालं नाही. ही अख्खीच्या अख्खी अशी बॉर्डर आपली आलेली आहे. आता त्या मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की ही जी प्लेट आहे, नेहमी आपल्या बायकांना सवय असते की असं असं वरती करतो, मग ते सगळं इथलं बिघडून जायचं. म्हणून एकदाच तुम्ही माप घ्यायचं, इथलं तुम्हाला पदर किती पाहिजे, समजा एवढा पाहिजे आपल्याला, तर एकदाच माप घ्यायचं. आणि ही पिन आहे एक तीन इथे आहे बघा, ह्या प्लेटमधनं आतमध्ये हात घातला तुम्ही का ती प्लेट जिथे संपते तिथे आतल्या बाजूला, इथे आहे बघा, इथे आतल्या बाजूला पिन लावून घ्यायची ही. आणि ह्याच्यामुळे काय होईल ते मी तुम्हाला दाखवते. ती काय तुम्ही अगदी आतून ब्लाऊजच्या आतून लावायला पाहिजे असं काही नाही आहे, तुम्ही वरून लावली तरी चालेल, कारण ती दिसत नाही नंतर. आता आतल्या बाजूने ही मी ह्या प्लेटला पिन लावून घेतली. आता तुम्हाला दाखवते, हे बघा, कितीही मी ओढलं तरी हा पदर हलत नाही आहे अजिबात. हलतोय का? नाही हलत. हा पदर हलत नाही आहे कारण त्याला मी इथे हे बघा इथे पिनअप केलं आहे, त्यामुळे हा पदर अजिबात हलत नाही आहे, हा जसाच्या तसा राहतोय. आणि तुम्ही कितीही काही केलं, आता एक इथली पिन मला लावता येणं शक्य नाही आहे. या इथे तुम्ही हा पदर हे सगळं घेऊन पदर घेऊन इथे तुम्ही पिन लावून घ्यायची अशी. हे बघा इथे, या इथे इथे एक पिन लावली तुम्ही या इथे की तो तुमचा पदर असाच्या असा अख्खा राहील. आता ही साडी बघा तुम्ही पूर्ण, आता हा पदर हलत नाही आहे कारण हा आपण इथे आतमध्ये घालून, हे बघा तुम्हाला इथून दाखवते, आतमध्ये घालून इथे मी पिनअप केलं ह्याला, त्यामुळे हा पदर किती हलवला तरी हलणार नाही. आणि हा पदर पण छान राहिला आहे. आणि हे बघा किती छान आणि सोपी साडी आहे नेसायला. जर मी तुम्हाला प्लेटचं पण सांगितलं आहे, जर तुम्हाला काही काम करायचं नसेल किंवा पदर असा अंगावर वगैरे घ्यायचा नसेल तर ह्या आतल्या प्लेट घ्यायच्या, ही वरची सोडायची, आतल्या प्लेट घ्यायच्या आणि आतमध्ये इथे पिन लावून टाकायची. त्याच्यावर ही वरची प्लेट आपोआप पडते कारण त्याला आपण प्रेस केलेलं असतं असं. आणि मग वरचा पदर अख्खा दिसतो आणि हा पदर पण अख्खा राहतो, असं कुठेतरी वेडावाकडा होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला पुढे घ्यायचा असतो त्यावेळेला हा असाच्या असा अख्खा तुम्ही घेऊ शकता. आता बघा, ही साडी कुठूनही काहीही आपलं हे झालेलं नाही, पदर पण सगळीकडे सारखा आलाय, छान आलाय. आता एक ह्याच्यामध्ये मी दुसरी आयडिया दाखवते. आता हे काढल्या, आता प्लेट घातलेल्या मी काढल्या. आता ह्याला इथे पिनअप केल्यामुळे ह्या काही खराब होणार नाही, ह्या अशाच्या अशा राहतील. आता आपण इथे पिन लावली आहे, हे बघा, इथे आपण ह्या साडीला बॉर्डरला पिन लावली आहे ह्या इथे. तर ती पिन न लावता आता तुमची जर साडी तुम्हाला असं वाटेल की फाटेल बिटेल तर पिन नाही लावली तरी चालेल. तर पिन न लावता ही जी साडी आहे, हा पदर आहे, हा काय करायचा, हा असा घेऊन इथे एकदम ह्या इथे हे बघा असा मी घेतला आहे आणि एकदम ह्या इथे असा तो पदर असा मी इथे खोचला आहे, ह्या इथे उजव्या हाताला कडेला. हां, त्याच्यावर मी ह्या प्लेट घेतल्या. हा बघा, आता हा खोचलाय, हा व्यवस्थित ताट झालाय कारण मी इथे त्याला दोन पीळ घालून असं खोचलंय ह्याच्या आतमध्ये. आता ह्या निऱ्या आपल्या मी पिन लावल्यामुळे ह्या निऱ्या काही खराब झालेल्या नाही आहेत, ताटच्या ताट राहिले, हां म्हणजे व्यवस्थित राहिल्यात, वेड्यावाकड्या झाल्या नाही आहेत. तर अशा ह्या निऱ्या घेतल्या, परत त्याला नीट केलं आणि आपण ह्या इथे खोचून टाकल्या. आता ह्याची एक मजा तुम्हाला सांगते की असं केल्यामुळे, आणि निऱ्या खोचताना एक लक्षात घ्या, आपला जो मध्य असतो म्हणजे कमरेचा हा जो मध्य आहे त्या मध्यावर त्याच्या ह्या ज्या प्लेट आहेत त्या मध्यावर आल्या पाहिजेत, अशा खोचायच्या. म्हणजे इथून तुम्ही इथे ह्या बाजूला खोचायच्या, इथून पुढे नाही न्यायच्या, नाहीतर मग ह्या पदराची वाट लागते. त्यामुळे इथून इथे शेवट आला पाहिजे ह्या निऱ्यांचा. आता हे बघा, इथे मध्य आहे, ह्या मध्यावर बरोबर ह्या प्लेट आल्या, म्हणजे त्या पडतात पण छान आणि राहतात पण छान. आता हे असं केल्यामुळे काय होतं बघा, वेळेला कधी कधी आपल्याकडे पिना पण नसतात किंवा असतात पण कुठे मिळत नाही. आता हे मी याला पिन लावली नाही आहे तरी हा पदर बघा किती छान राहिला आहे. हां, आता तुम्हाला एक सांगते की आता तसा हा खराब होणार नाही कारण आपण इथे पण पिनअप केलं आहे, हे पण हलत नाही आहे आपलं, त्यामुळे इथून पदर हलत नाही आहे, त्यामुळे इथून पण हलणार नाही कारण इथे आपण त्याला व्यवस्थित खोचलेलं आहे.
पण आता मी तुम्हाला सांगते, जर चुकून इथे तुमचं काही कामामध्ये ह्याच्यामध्ये जर सैल झाला, म्हणजे ही बॉर्डर सैल झाली की ती छान नाही दिसत ना, मग जर सैल झाला, हे बघा आता तर व्यवस्थित बसली आहे, दिसते तुम्हाला, छान बसली आता, जसं नीट करून घेतले आपण सगळं. हे पण मागणं पण सगळं असं बॉर्डर ही बघा ही छान आलेली आहे सगळी, कुठेही वेडीवाकडी आलेली नाही. इथे हे आपण पिनअप केल्यामुळे इथे छान बसलंय, इथेही कुठे वेडावाकडं झालं नाही. पण समजा जर तुमची ही बॉर्डर सैल झाली तर आपण नेहमी सैल झाली की काय करतो, इथून ओढतो आणि मग इथे असा हे होतं, म्हणजे असं पोंगा झाल्यासारखं होतं किंवा वेडीवाकड्या होतात प्लेट. तर इथून तुम्हाला ओढताच येणार नाही आता, कारण आपण इथे पिन लावली आहे. तर ही जर बॉर्डर सैल झाली समजा तुम्हाला वाटलं, आता आपण काही फंक्शनला वगैरे गेलो, कुठे बसतो उठतो किंवा काही तुम्ही डान्स केला काय केला आणि तुम्हाला वाटलं ही बॉर्डर सैल झाली, तर एक ह्याच्यावर सोपा उपाय काय आहे की तुम्ही वॉशरूममध्ये जा किंवा एखाद्या रूम रिकामी असेल तर तिथे जा आणि काय करायचं माहिती आहे, हा पदर आपला वर करायचा, नंतर हा जो निऱ्यांचा पदर आहे हा खाली करायचा. आता इथून हात घातला की तुम्हाला ही हे हाताला लागेल तुमच्या, ही जी आपण बॉर्डर खोचली आहे हे बघा, ही इथे खोचल्या, इथे पीळ घालून खोचल्यामुळे लगेच दिसते. आता ही तुमच्या हाताला लागेल, हाताला लागली की हे बघा ही आहे, हे आतला आहे, तुम्हाला दिसतंय का, हा आतला पदर आहे. आता हा जर मी सैल केला, हे बघा इथून हलतोय. आता मी हा ह्याला मला सैल झाला, ह्याला घट्ट करायचं आहे, तर मी ह्याची जी बाजू ही जी ओढली जाते, ही ओढली जाते बघा ही बाजू, ही मी अशी ओढून घेणार इथे परत. आता मी कुठेही कशालाही हलवलं नाही, फक्त ही पदरवर केला, ही हे जे खोचलेलं होतं ते घेतलं आणि ही ओढली, परत ह्याला असा पीळ घातला आणि इथे खोचून टाकलं आणि त्याच्यावर हे आपलं जे वरची साडीचं हे आहे ते खोचलं, त्याच्यावर हे पदर आला. आता बघा परत घट्ट झाली बॉर्डर, कुठेही म्हणजे मगाशी मी तुम्हाला ओढून दाखवली सैल झालेली, आता परत घट्ट झाली. म्हणजे जर तुम्हाला असं वाटलं की आपली बॉर्डर इथली जरा नाही व्यवस्थित आहे किंवा आरशात बघितल्यावर समजतं आपल्याला सैल झाली, सैल होणार नाही, पण तरीही मी तुम्हाला सांगते की सैल झाली आहे असं वाटलं तुम्ही पटकन कुठेतरी आतमध्ये जाऊन तुमचं अगदी 2 मिनिटाचं काम आहे, हा पदर वर करायचा, इथे जे आपण खोचलेलं आहे ते काढायचं, त्याला जरासं ओढायचं, बॉर्डर घट्ट करायची, परत खोचायची, परत हा पदर इथे इथल्या इथे घालून टाकायचा. आणि बघा आता आपलं तुम्हाला परत लक्षात येईल, हे बघा साडी आपली परत खूप छान नेसून तयार झालेली आहे. बॉर्डर पण आपली आहे. आता ह्याच्यासाठी मला अजिबात इथे पिन लागलेली नाही आहे. मला पिन कुठे लागली, इथे हा पदर मी इथे ह्या इकडे ब्लाऊजला मी ही पिन लावली आहे. हे बघा तुम्हाला दाखवते, अगदी खालच्या बाजूला ओढून मी इथे पिन लावली आहे ह्या पदराला. म्हणजे असा हात घालायचा आणि तो जिथपर्यंत खाली जातोय हात तिथपर्यंत न्यायचा. आपल्याला इथे किती पाहिजे ह्याला ब्लाऊजला तुम्हाला किती असं वर पाहिजे खाली पाहिजे तेवढं माप ठेवायचं आणि इथे आतल्या बाजूनी पिन लावून टाकायची. आता हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा आतल्या बाजूने मी इथे पिन लावून टाकली आहे ह्याला. त्यामुळे हे अजिबात म्हणजे अजिबात हलत नाही. तुम्ही कितीही बसा उठा काही करा तुमचा अजिबात हलणार नाही. ही बॉर्डर तुमची छान राहते. ही बॉर्डर नवीन साडी असेल तर बॉर्डर जरा छान बसवून घ्यायची, कारण कसं असतं नवीन साडी असली ना तर बॉर्डर कडक असतात. आणि इथे तुम्हाला हे मी बिना पिनेचं बॉर्डर कशी काढायची ते दाखवलं आहे. तर तुम्ही इथे असं गोल गोल करून खोचून ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं की हे सैल झालं आहे, शक्यतो सैल होत नाही, पण हे आम्हाला चांगला अनुभव आहे. पण तरीही मी सांगते की जर तुम्हाला वाटलं सैल झालं आहे, तुम्ही इथे कुठेतरी रूममध्ये वॉशरूममध्ये जाऊन असं इथला पदर ओढायचा. मी तुम्हाला मगाशी असा असा ओढून दाखवला, इथलं लगेच सैल होतं आणि मग तुम्ही ते ओढून घट्ट करून परत त्याला थोडासा असा पीळ घालून इथे खोचून टाकायचं. त्याच्यावर हा पदर जो असतो वरचा तो खोचायचा, त्याच्यावर हा आपला पदर येतो, त्यामुळे काही दिसत नाही. आणि आता बघा किती छान साडी झाली आहे नेसून, बॉर्डर पण छान आली आहे, मागे पण ती बॉर्डर सगळी अख्खी आलेली आहे. त्यामुळे ही अशी आपली साडी छान नेसून तयार राहिली आहे. आणि आज मला वेळ नव्हता तरी मी तुमच्यासाठी म्हणून ही साडीचा आता उद्या तुम्हाला मिळतोय की नाही व्हिडिओ माहीत नाही, पण उद्या गौरी आहेत, मला असं वाटलं की सगळ्यांना साड्या नेसायच्या असतात आणि ह्या ज्या छोट्या छोट्या ट्रिक आहेत त्या तुम्हाला दाखवल्या तर तुम्हालाही उपयोगी पडेल, म्हणून मी आज ही साडी दाखवली कशी नेसायची. आता फोटो काढताना नेहमी हा पाय आहे ना जो आपला ह्याचा असतो ना तो असा ठेवलात ना तुम्ही तर हे बघा फोटो असा खूप छान येतो ह्याचा साडीचा, की तुम्ही जे साडी नेसली आहे त्याचा छान फोटो येतो. त्यामुळे नेहमी फोटो असा काढायचा. आता ह्याच्यातही काही तुम्हाला शंका असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. गौरी गणपती झाल्यानंतर मी परत एक छान व्हिडिओ बनवीन. मला सिल्कच्या साड्या कशा नेसायच्या, सिंथेटिक साड्या कशा नेसायच्या हे ह्याच्यावर सुद्धा मला खूप जणांनी कमेंटमध्ये प्रश्न विचारले होते. पण मी म्हणजे आत्ता मी तुम्हाला हे सिंथेटिक साड्या वगैरे आत्ता दाखवत नाही. आत्ता आपल्याला ह्या काठापदराच्या साड्या गौरीसाठी आपण नेसतो. त्यामुळे मी आज ही साडी दाखवली आहे. नंतर मी तुम्हाला सिल्कच्या साड्या आणि सिंथेटिक साड्या या पण मी एकदा साडी नेसून तुम्हाला मी दाखवीन. आणि दुसरं एक गोष्ट सांगायची मध्ये, नेहमी ना काय होतं, घाईघाई गडबडीमध्ये ना ब्लाऊजला इथे साईड हे असतात, हुक असतात बघा, तर ते ना आपण आपली ब्राची पट्टी असते ना ती त्यात घालून आपण लावायला कधी कधी विसरतो. तर हे विसरू नका, कारण हे विसरलात ना की इथे बाहेर दिसते, कधी कधी आपल्याला समजत नाही, मग कोणतरी मागणं येतं आणि सांगते अगं तुझं हे दिसतं, मग आपल्याला ते आपण आतमध्ये घालतो आणि मग लावायला जातो. त्यामुळे ब्लाऊज घातला की पहिलं हे साईड ह्याचे इथले हुक लावायला विसरू नका. आणि जसं मागे सांगितलं तसं परत एकदा सांगते मी, कुठेही जायच्या आधी साडीचा ब्लाऊज नेहमी घालून बघा, कारण बरेच वेळा असं होतं आपलं माप बदलतं. सिल्कचं कापड असतं, तुम्ही ड्रायक्लिनिंग केलं किंवा धुतला तर तो थोडा आकसतो आणि किंवा आपली जाडी वगैरे वाढते, त्यामुळे पण किंवा कमी होते, मग आपण बारीक झालेलं असतं तर तो लूज झालेला नाही. ब्लाऊज हा फिटिंगला चांगला पाहिजे. साडी तुमची कशीही असू दे, पण तुमचा ब्लाऊज फिटिंगला चांगला असला आणि ती साडी तुम्ही छान नेसलेली असली की ती कुठचीही साडी अगदी 200-300 रुपयाची साधी कॉटनची साडी असेल तरी ती उठून दिसते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना वापरा. आणि उद्या गौरीचं हळदी कुंकू आहे, उद्या खूप छान साडी नेसा. आणि तुमच्या जर काही प्रश्न असतील मला तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला बाकीच्या साड्यांचंसुद्धा काय असेल किंवा तुम्हाला तुमचे जे प्रश्न असतील त्याला उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेन. आत्ता जरा गौरी गणपतीमुळे मला वेळ मिळाला नाही व्हिडिओ बनवायला, सॉरी तुम्हाला हा व्हिडिओ खूप उशिरा मी करते आहे, पण पाहुणे आलेले त्यामुळे मला वेळ मिळाला नाही. तर आता मी तुम्ही हे करा, गौरी गणपती झाल्यावर आपण दसरा दिवाळीसाठी मी तुम्हाला खूप छान छान प्रकार दाखवीन. तुम्ही मला जर सांगितलं कमेंटमध्ये तुम्हाला काय पाहिजे तर मी तुम्हाला ते नक्की म्हणजे साडी नेसून मी तुम्हाला ते दाखवीन. धन्यवाद.